आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
येत्या काही दिवसात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असून ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक असणार आहे. शिवसैनिकांनी गाफील न राहता आगामी निवडणुकांसाठी सज्ज राहावे, असे आवाहन शिवसेना समन्वयक तथा माजी आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी केले आहे. राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर राजन साळवी यांची शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी लातूर आणि धाराशिव जिल्हा शिवसेना समन्वयक म्हणून निवड केली असून सध्या ते लातूर व धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या अनुषंगाने सोमवार दिनांक 28 जुलै रोजी उमरगा शहरातील श्री मंगल कार्यालय येथे पार पडलेल्या उमरगा लोहारा तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांच्या बैठकीत ते बोलत होते. उमरगा विधानसभा मतदारसंघासह सबंध धाराशिव जिल्हा हा पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मागील निवडणुकीत आपण गाफील राहिल्याने काठावर पराभव पत्करावा लागला. पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी गावोगावी शिवसेनेच्या शाखा पुनर्जीवित कराव्यात. निवडणुकीतील बारकावे समजून घेऊन सूक्ष्म नियोजन करावे. रिक्त असलेल्या ठिकाणी नव्याने पदाधिकारी नेमून संघटन वाढीसाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज असल्याचे पुढे बोलताना त्यांनी सांगितले. तसेच माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले, युवासेना विभागीय निरीक्षक किरण गायकवाड यांनीही उपस्थित शिवसैनिकांना सविस्तरपणे मार्गदर्शन केले. सहसंपर्क प्रमुख भगवान देवकाते, युवती सेना निरीक्षक ॲडव्होकेट आकांक्षा चौगुले, जिल्हाप्रमुख मोहन पणुरे यांची याप्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात भगवान देवकाते यांची धाराशिव जिल्हा सहसंपर्क प्रमुखपदी तर डॉक्टर फरीद अत्तार यांची शिवसेना डॉक्टर सेलच्या मराठवाडा विस्तारक तथा उमरगा तालुका प्रमुख पदावर निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या बैठकीत शिवसेना उमरगा तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, लोहारा शिवसेना तालुका प्रमुख जगन्नाथ पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख सचिन जाधव, शिवसेना उपजिल्हाप्रमुख शब्बीर गवंडी, शहर प्रमुख योगेश तपसाळे, युवासेना तालुका प्रमुख विनोद कोराळे, बलभीम येवते, विलास भगत, अमर शिंदे, सुभाष येळीकर, तुकाराम उपासे, प्रताप लोफे, दीपक रोडगे, अभिमान खराडे, चंद्रशेखर मुतकण्णा, घनश्याम चिंचोळे, सारिका कांबळे, संध्या शिंदे, लता भोसले, संदीप चौगुले, पप्पू समन, अमोल पाटील, अरुण जगताप, विजय भोसले, लोहारा उपनगराध्यक्ष हाजी अमीन सुंबेकर, धोंडीराम पवार, शरद पवार, बालाजी बनसोडे, भरत कलबुर्गे, अमोल सूर्यवंशी, संजय रणखांब, काशीनाथ पाटील, नामदेव पवार, बालाजी जाधव, सुरेश दणगुले, ओम कोरे, केडी पाटील आदी शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन चंद्रशेखर सूर्यवंशी यांनी केले.
ठिकाणी असताना आमचा युवा प्रमुख.
शहर प्रमुख, नगराध्यक्ष अशी ग्रामपंचायत सदस्य, शाखा प्रमुख रचना आहे. आणि ही रचना निश्चितपणे आपली असेल तर आपण आपल्या प्रमुख सुरेश मंगुळे, उपस्थित असलेल्या व्यासपीठावर सर्व सन्माननीय पदाधिकारी, माझ्यासोबत असलेले या उच्च सिद्धरामप्पा चिंचोळे, उपस्थित असलेल्या आमच्या मराठवाडा युवा सेनेचे निरीक्षक किरण गायकवाड, मराठवाडा युवा सेनेच्या युवतीच्या निरीक्षक आकांक्षा चौधरी.